पुढे भिंत नाही, काच आहे, पण अतिशहाणा नाही ऐकलं. इकडे दाशीने सांगितलं जाऊ नका हो, तिकडे पडाल तुम्ही, पाण्याचं जलाशय तिकडे. पण नाही ऐकतच काही काही लोक. चांगलं काम आडा पाय घालतील, काही उभं राहिलं का ते नांदू द्यावत नाही. तसं या दुःशासनाने नाही ऐकलं. जसा रपटप गेला जसा गेला, विचारच केला, जसा पाय ठेवला तसा धपकन पाण्यात पडला. आणि जसा धपकन पाण्यात पडला, त्याला पाण्यात पडल्याचं दुःख नाही झालं. जरी तो सावध होता, बेसावधपणे पाण्यात पडला, त्याला त्याचं पडण्याचं दुःख नव्हतं. पण तिसऱ्या मजल्यावरनं एका बाईनं टाळी वाजवली आणि टाळी वाजवण्याच्या दिशेनं जेव्हा त्यानं पाहिलं तर पाहता क्षणी जी बाई तिसऱ्या मजल्यावरनं टाळी वाजत होती ती सावध असताना बेसावधपणे शब्द फोडली, आंधळ्याचा पोरगा आंधळा. आता मला सांगा, इथं बसणाऱ्या सर्व माता भगिनींनो, कृष्णाची बहीण, पाची पांडवांची पत्नी, एवढी ग्रेट की इकडे कृष्ण जसं बोलला जातो ना तर तिचं नाव दुसरं कृष्ण आहे. एवढी अफाट हुशार बाई, पण शब्द घासरला, एकच शब्द घासरला, आंधळ्याचा पोरगा आंधळा. मग इथं जेवढ्या मायमावल्या बसल्यात आणि ऐकणारे श्रोते हो, विद्वान त्याचा गर्व न ठेवता कधीतरी आपल्या शब्दाने सुद्धा माणसं दुरावतात, आपल्या शब्दाने काही माणसं जोडली जातात. ज्या बाईचा आपण उत्तर कार्य गंधमुक्तीचा कार्यक्रम करून इथपर्यंत पोचलोय ना, त्र्याहत्तर वयापर्यंत सुख आणि दुःख सर्व हृदयात ठेवलं आणि संस्काराचा ठेवा, संस्काराची प्रेरणा प्रत्येक कुटुंबातल्या आपल्या कुटुंबातील रक्ताच्या नात्याशी अतिशय निगडीतपणे सर्वांना आपलंसं करताना जे काही जीवनातली सुख आणि दुःखाची घटिका होती ती हृदयात ठेवताना प्रत्येक लेकरू हे अधिकारी झालं पाहिजे या स्वप्नांनी ज्या बाईने तुम्हाला घडवलं ना, तिचा आज शेवटचा निरोप आहे. नंतर नाही आठवणी, कितीही करा. ही बाई फक्त एवढंच बोलली, आंधळ्याचा पोरगा आंधळा. दुर्योधनाने एकच केलं, पाण्यात पडल्याचं दुःख नाही झालं त्याला, पण जशी टाळी वाजली तसं एकच ठरवलं, द्रौपदी आज तू हसून घे, द्रौपदी आज तू टाळी वाजून घे, संधीचं सोनं तू करते, पण लक्षात ठेव वेळ माझी. त्या दिवशी हसणं माझं आणि टाळी वाजवणं माझं. बायांनो, सहज गाफील राहू नका. सासऱ्याची आणि नवऱ्याची जर वैभवशाली संपदा असेल ना तर धसला धसपटन माणसाला कुसपट समजू नका.
ही जी द्रौपदी एक शब्दाने बोलली ना, ही काही परक्याला बोलली नव्हती, सगळ्या दिराला बोलली. मग तुम्ही धर्माच्या मूर्ती आहात, तुम्ही गंगा यमुना सरस्वती आहात. येणाऱ्या नवरात्रीमध्ये तुम्ही नऊ साड्या काय रोजच्या बदलवतात? फक्त एकच सांगतो, नऊ साड्या बदलण्यापेक्षा तुमच्या घरातल्या सासूकडे फक्त सरस्वतीच्या आणि दुर्गेच्या रूपाने सेवा करा, तरी पंढरपूरची विठाबाई तुम्हाला आशीर्वाद द्यायला येईल. नाही तर बऱ्याच बाया आता नऊ दिन्या नऊ साड्या बदलावान्या आणि आता सासरा बी बुकाडाना, सासू बी रडावानी आणि त्या नऊ साड्यावर महादेवर पाणी टाकायला जावानं. येडाने ना तो महादेव. महादेवावरती पाणी टाकताना कुठला शृंगार करू नका. अरे त्याचं तर एकच सूत्र आहे, साधं पाणी लागतं त्याला, काही दुसरं लागत नाही. पण जशी ही बाई रक्ताच्या आणि शरीराच्या नात्यांमध्ये एका शब्दाने महाभारत घडवते, एका शब्द बोलली, आंधळ्याचा पोरगा आंधळा, गाठ मारली दुःशासनाने दुर्योधनाने की फक्त संधी येऊ दे, आणि संधी आलीच ना. जुगारात सर्व काही हरल्यानंतर जशी द्रौपदी त्यांनी जिंकून घेतली, तर फक्त त्या दिवसाचा बदला काढण्यासाठी दुर्योधनाने फक्त दुशासनाला एकच सांगितलं, आपल्याला तिच्या साडीला हात लावायचा नाही ना केसांना हात लावायचा नाही, फक्त ती ज्या दिवशी जशी टाळी वाजून मला हलकं समजत होती, कुचकं समजत होती, फक्त या सभेत तिला आण आणि तिच्या नाकाच्या वरचा इगोचा अहंकार आहे तो जाळून टाकू. पण जसा दुशासन गेला घ्यायला, हीच बाई बेसावधपणे त्याच्यावर संताप करायला लागली. पुन्हा आला सांगितलं, दादा वहिनी येत नाही. इकडून जो नम्रतेने सावध होऊन सांगत होता की आदराने, आणि त्याच्या मुखातनं शब्द सुटला, ज्या अवस्थेत असेल त्या अवस्थेत आण. मग घरातल्या भानगडी बाहेर येण्याच्या अगोदर सर्व बायांना विनंती करतो, मी रोज समाज प्रबोधनाचे कीर्तन करतो. जर वाटलं एखाद्याला की मी खूप कीर्तनात जाड बोललो बा, मी इथंच नाही युट्यूबला जा, हजार नाही अडीच हजार कीर्तन आहेत युट्यूबला. माझा फक्त रोजचा एकच मुद्दा आहे, आजचे दिन कोणतंच सरकार आणणार नाही, फक्त या भारत राष्ट्राच्या भूमीत आणि या महाराष्ट्रात फक्त आजचे दिन आणायचं काम फक्त वारकरी संप्रदाय करेल, दुसरं कोणीच नाही. आणि या वारकरी संप्रदायाचा अनुयायी म्हणून एकच सांगतो, घराघरामध्ये लागलेल्या ज्या आग आहे, सासू विरुद्ध सून, सून विरुद्ध सासू, बापा विरुद्ध पोरगा, भावा भावांचं जमत नाही, जावा जावांचं जमत नाही, कधीपर्यंत असं बेसावध वागा, कधीपर्यंत रक्ताच्या नात्यांना समजून नाही घ्या.
अरे जी बाई फक्त टाळी वाजवताना एवढा दुष्परिणाम करते, त्या बाईला सन्मानाने भरसभेत बोलवलं, आली नाही. तर हा दुःशासन जसा गेला, केस विचरताना रजस्वला अवस्थेत जसा बुचडा धरला तसा भर सभेत आणलं. आणि भर सभेत आणताना हीच बाई सर्वांना रिक्वेस्ट करायला लागली, अहो मला वाचवा. कोणाला? भीष्म पितामहा, धृतराष्ट्र, द्रोणाचार्य, अश्वत्थामा, भल्या भल्यांसमोर हात जोडताना सांगते की माझ्या केसांना याने हात लावला, तुम्हाला दिसत नाही का, बोलत नाही तुम्ही? सर्वांना रिक्वेस्ट करता करता पाची पांडवांजवळ रिक्वेस्ट करायला आली. पहिला मुद्दा तर जेवढेही चाळीशीच्या आतली मंडळी कीर्तन ऐकत असेल त्यांना नम्रतेने इशारा, सावधान. बाप दाद्याने जर इस्टेट कमवली असेल आणि आपल्याजवळ जर पैसा असेल तर उतू आणि मातू नका. जी इस्टेट सांभाळण्यासाठी आपल्या बापाने एक एक रुपया गाडाच्या चाकासारखा जतन करत असताना त्या माणसाने कंट्रोलचे तांदूळ खाऊन ह्या जमिनी सांभाळल्या, त्याच इस्टेटीवरती जर आज बाप आणि माय घरात म्हातारे असतील ना, त्यांना रडवू नका. त्यांच्या पश्चातापाचे अश्रू आपल्या पारड्यात पाडून घेऊ नका. बरीचशी मंडळी आहे. मी तर बऱ्याचशा माणसांना सांगितल्यानंतर बायांना सांगेल की जर नवऱ्याचं आणि सासऱ्याचं वैभव असेल ना, अरे जर गल्लीमध्ये असं कोणीतरी सगळ्या सोयऱ्यांमध्ये नात्या गोत्यांमध्ये जवळचं कोणी जरी असेल, असतात आपल्याच कुटुंबामध्ये कोणाचे मुलांचे शिक्षण असतात, कोणाचे घरी मायबाप आजारी असतात, दोन बाया आपल्या पायरीला पाय लावून येतात, बहीण आमना घर हायने आमले ते देस का बहीण, काय कोणाच्या घरी कोणाला पाय लावायची इच्छा नसते ना, आपले सोन्याचे दात काढे करायची इच्छा नसते, पण पदरी पडलेली मजबुरी दुसऱ्याच्या घरी जायला लावते. येतात काही काही बाया, ताई आमले हाय द्या ना, काही ताई आमले त्या द्या ना. भलेच मी सर्व ताईंना एक सांगेल, सावधान, तुम्हाला मदत करायची असेल तर करू नका, पण ती बाई आपल्या पायथ्याला उतरत नाही तर लगून तिने टिंगल करू नका, तिने आशिसन आडके मोडू नका. जमान्याची रीत आहे. मी अशा हजार बाया पाहिल्या आहेत की सोनं नाना नटेल बाया, पण शब्देसवर जाड्या बोलणाऱ्या बाया, जिसना पोरेसनी प्रगती वहिनी नाही, जी बाईनी दुसऱ्यासना घाव झेलात आणि दोनशे रुपया रोजवर जाता जाता पोरेसना शिक्षण कर. मी आज हजार बाईसना पोरे लाल दिवाना गाडी मा बट्टांना तर केलशेत.
भ्रमंतीमा जगू नका. कोणत्याच तऱ्हेनं जगतात. माझ्याच गावी चाळीस एकर व्हतली बाई, दोन सालदार खाते पिते असताना तीन मुलं, तीन सुना, पाठाचं पाणी, गिरण्याचं पाणी, पहिल्याच नाक्याला पस्तीस चाळीस एकर जमीन, पाठाच्या पाणीवर केळी आणि ऊस. जर त्या बाईला साधं पाचोऱ्याला जरी जायचं राहिलं तर टांग्याचं गाडं, ऊन पडत नव्हतं तिच्या अंगावर, असं वैभव. पण एक पोरग, वीस बावीस वर्षाचं पोरग आलं आणि सहज बोललं, म्हणे म्हणजे मला बाप बी मर जायले, म्हणे माय बी मर जायले, फक्त एक काम करा ना, मला खाता पिता लायल्या तुम्हाला पहिले दोन सालदाऱ्यात शेतीना कामले लागतस. मी गुरं ढोरे चारसू, मी जनावरे चारसू, मला लायल्या. कोणालाच कुठं लागायची गरज नसते, पण पोटाला लागलेली भूक आणि पदरी पडलेली गरिबी विद्वान माणसाला मूर्ख माणसाच्या घरी नाक घसायला लावते. त्या बाईनं त्याच्याकडे निरखून पाहिलं आणि सांगितलं, ढोरे चारशी का? म्हणे हा. आता तो माझ्यापेक्षा उंच पुरा माणूस. जुन्या बाया सांगायच्या, माणूसनी भाकर खास, माणूसनं काम भाकर खास. आता गरिबीतलं लेकरू जसं कामाला लागलं, गुरं ढोरं दिवसभर चारायचं, सकाळी दोन भाकरी, संध्याकाळी दोन भाकरी खायचं. पहिले दोन सालदार खाता पिता त्याच नाही नजर माहून. हाय गरीब ना लेकरू सकाळी संध्याकाळी जेवण करा तर दोन्ही तिन्ही उवासले जातावं. म्हणे पोरी, हाय जे पोरगा लागेल जे तिसरा आपला घर येना आहार चांगला आहे, फक्त एक काम करा ना, यांना रोज बाजरीन पीठ मग खोंबर तेल टाका ना, हाडू रोज बाजरीन पीठ मग खोंबर तेल टाका ना. तेल टाकलं की माणसाचा आहार कमी होतो. अरे ज्यासना घर रिद्धी सिद्धी नांदी राहिनी, ज्यासना घर एवढं वैभव नांदी राही ना, आणि ती बाई एक गरीब ना पोऱ्याना भाकरी कमाई राय कमी करायनी कितला बेसावध म्हणवा. वेळ निघून जाते, पण वेळ तिचा बदला घेते. काळांतराने त्या मुलाचे दिवस तर निघून गेले. तेल टाकी खावाडा का मीठ टाकी खावाडा, परिस्थितीने तर त्याची वेळ निघून गेली. जशी जशी वेळ निघाली, काही दिवसात त्याचं लग्न झालं, पैशाला पैसा जोडत गेला, दोन मुलं झाली, दोघही मुलं आर्मीत भरती झाली. कालांतराने त्याची परिस्थिती सुधरत गेली आणि हिचे बाजरीना पीठ मा तेल टाकणारी बाईना नवरा मरिया, तिन्ही पोरं व्यसनी, दोन सुना कॅन्सरच्या आजाराने वारल्या.
आणि आत्ताच दहा बारा दिवसापूर्वी जेव्हा शिरपूर कडनच मी काल्याचं कीर्तन करून घरी बरोबर दीड दोन वाजता, आमच्या गावाला असा भला मोठा दर्जा आहे, गावात गाडी घातली. जी बाईना घर चाळीस पंचेचाळीस एकर जमीन, जिना घर रिद्धी सिद्धी आडघाय पाणी भरायची, परिणाम काय बदलला? फक्त नवराना वैभववर प्रेम वाट नाही, प्रेम जिंक नाही, फक्त जाडा शब्दसमा गेले त्याले हरे कार्यक्रमा. जो माणूस खाता पेता लागेल होता त्यांना पोरे नोकरी लाग्या, त्याने अशी चौकमा भलं मोठं स्लॅबनं घर बांधी काढ. आणि जी बाईना घर खाता पेता तो लागेल होता ती बाई आजपासनं काय नाही हो, चार एक दिवसापूर्वी मी गावात गाडी घातली आणि ती बाई जेना पीठमा तेल कालाईस आणि तेले खावाडे त्यांना दारशी असं कटोरं लिसन तेन पा बाजरीन पीठ मांगरान ती म्हणा पोरे मला खावाडतत नाही म्हणे बाबाने मला जरासं बाजरीन भाकर खावानी इच्छा आहे, मला बाजरीन पीठ भेटी का, मला बाजरीन पीठ भेटी का. समय बडा बलवान होता है, सावधान. तो माणूस चौकात स्लॅबच्या घरात बांधलेल्यावर असा मोठा पोर्शन, तिथं बंगडीवर झोका खाताना सांगायचा, वैनजी इसर घ्यात का त्या दिन, म्हणा बाजरीन पीठ मग तेल का लावणाऱ्या तुम्ही, मला कुत्रापेक्षा बी हलका समजणाऱ्या तुम्ही, मला घास टोकणाऱ्या तुम्ही, म्हणे मजबुरीना फायदा लेणाऱ्या तुम्ही, देखा देवनी काय टाइम आणा, मी तुम्हाला घर खाता पेता करान टेमले रावण्या करू, तुम्ही मला टोची सण साले लावत, देखा देवनी काय टाइम आणा, तुमले कटोर लिसन म्हणा दारशे बाजरीन पीठ लेवाना टाइम आंदी ना. कधीच कोणत्या गोष्टीचा बेसावधपणे गर्व करू नका. आज जर माडी हुई तर कालदी काडी व्हायला टाइम लागाव नाही, आणि जर कालदी काडी हुई तर आज माडी व्हायला टाइम लागाव नाही. कोणत्याच भ्रमात राहू नका. आणि ज्या वेळेस तो माणूस बंगडीवरनं जेव्हा झोका खाताना बोलत होता ना, वैनजी भगवान पा देर रास अंधेर नाही. मी गाडीतनं फक्त एकच आठवत होतो की तुकोबा तुम्ही खरं सांगत होते. वाहिल्या उद्वेग दुःखाची केवड,
वाहिल्या उद्योग दुःखाची केवड, वाहिल्या उद्योग.
वाहिल्या उद्वेग दुःखाची केवड.